घड्याळात काटा 6वर आला तशी मानसी हातातल्या फाईल्स आवरू लागली. एकदा ऑफिसमध्ये शिरली की ती कामात इतकी बुडून जाई की तिला दिवस कसा सरला हे पण कळत नसे. पण संध्याकाळचे 6 वाजले की तिचे सगळे लक्ष घराकडे लागे. आजचे टार्गेट पूर्ण करून तिने आपले टेबल आवरले आणि ती ऑफिसमधून बाहेर पडली. समोरच नेहमीची ठरलेली ऑटोरिक्षा उभी होती. ती लगेच त्यात बसली आणि निघाली. तिला वाटेत भाजी आणि दूध घ्यायचे होते तसे तिने भाजी मार्केट दिसताच ऑटो रिक्षा थांबवली. पटकन खरेदी आटपून ती घराकडे निघाली. तिला सोसायटीच्या गेटवर सोडून रिक्षा पुढे गेली. आज भाजीपाला घेतल्याने घरी यायला 7 वाजले होते. रोजच्याप्रमाणे आतल्या पार्कमध्ये लहान मुले खेळताना दिसली. त्यांच्या आया तिथेच बेंचवर निवांतपणे गप्पा मारत बसल्या होत्या. मानसी दिसताच त्यांनी तिला हाक मारली. अगं हल्ली तू भेटतच नाहीस. फक्त ऑफिसहून येताना दिसतेस तेवढीच आपली भेट. बस ना जरावेळ असे त्यांनी म्हटल्यावर मानसी 5 मिनिट थांबली. अगं मी देखील हे निवांत क्षण खूप उपभोगले तन्वी लहान असताना. असेच तिच्याबरोबर लहान होऊन मनसोक्त खेळले. सरले ते दिवस आमचे, आता तुमचे हे दिवस सुरू असे म्हणत त्यांच्याशी बोलून ती तिच्या विंगकडे वळली. मानसीने दारात पाऊल टाकले तशी तन्वीने तिच्या हातातल्या भाजीच्या पिशव्या घेतल्या. मानसीने येऊन सोफ्यावर जरा पाठ टेकवली. सतत कॉम्प्युटरसमोर काम असल्याने हे पाठीचे दुखणे अधूनमधून डोके वर काढायचे. तिला वाटले आता काय चाळीशी उलटली म्हटल्यावर काही ना काही कुरबुर सुरू होणारच. तन्वीने आईला थंडगार पाणी प्यायला दिले. आईला असे झोपलेले बघून परत पाठ दुखते का अशी तन्वीने काळजीपोटी चौकशी केली. तरी तुला बाबांनी सांगितले आहे ना की बाबा घेतात तसा तू देखील कामातून जरा जरा वेळाने ब्रेक घेत जा. थोडे स्ट्रेचिंग करत जा. तू म्हणजे ना एकदा कामात बुडालीस की तुला दुसरे कसलीही आठवण राहत नाही. आपल्या लेकीचे हे रागवण्याचे सूर ऐकून मानसी म्हणाली, हो गं माझी राणी, लक्षात ठेवीन मी तुमची ही सूचना. असे म्हणत मानसी फ्रेश व्हायला उठली. तेवढ्यात रवीदेखील ऑफिसमधून आला. मानसीने दोघांसाठी गरम चहा केला. तन्वीने येऊन त्यांना आज क्लासमधील एक्झामचे मार्क्स दाखवले. तिचे एव्हाना बारावीचे क्लासेस सुरू झाले होते. आणि छानच परफॉर्म करत होती तन्वी. अशीच छान प्रगती करत राहा. महत्त्वाचे वर्ष आहे हे तुझे असे मानसीने म्हणताच ती म्हणाली, अगं आई जस्ट चिल. किती टेन्शन घेतेस माझे.
मी करते गं सगळा अभ्यास नीट. मानसीचे तर सारे लक्ष सध्या फक्त तन्वी आणि तिची बारावी यावरच होते. ऑफिस, घर आणि तन्वी याशिवाय तिला दुसरे काहीच सुचत नव्हते. आधी आपले आयुष्य अगदी भरभरून जगणारी मानसी जणू एखाद्या कोशात गेल्यासारखी राहत होती. फक्त लेकीचं भवितव्य याचीच तिला काळजी लागून होती. पूर्वीसारखी अगदी स्वच्छंदी राहणारी जणू ती विसरलीच होती. कॉलेजमध्ये असताना नृत्य, नाटक, गायन या सर्वात अगदी हिरहिरीने भाग घेणारी मानसी लग्नानंतर मात्र जबाबदारीच्या ओझ्याखाली ती तिच्यातली सगळी कलात्मकता हरवून बसली होती. त्याला खरंतर तीच कारणीभूत होती. आपल्याला आवडणारे, तरुणपणी अगदी जीवापाड जपलेले आपले स्वतःचे असे काही आवडते छंद आहेत हे ती विसरलीच होती. कधीकाळी उत्साहाचा झरा असलेली मानसी आता अगदी यंत्रवत जीवन जगत होती. तिचं आयुष्य जणू तन्वीभोवतीच फिरत होतं. आपली माणसं आणि घर याहून आपलं काही वेगळं अस्तित्व आहे याचा तिला विसरच पडला होता. खरंतर तन्वी तशी मुळातच हुशार आणि समंजस मुलगी होती. तिची काळजी करण्याचे तसे काहीच कारण नव्हते. पण एकुलती एक लाडकी लेक, त्यामुळे तीच मानसीच्या जीवनाचा केंद्रबिंदू होती. आणि आता तन्वी बारावीला आहे म्हटल्यावर तर तिने फारच टेन्शन घेतले होते. जणू काही ही परीक्षा तन्वीची नसून मानसीचीच होती. इकडे दहावी काय नि बारावी काय, तन्वी मात्र अगदी पूर्वीसारखीच रिलॅक्स होती. या स्वभावाच्या बाबतीत ती तिच्या बाबांवर गेली होती. कुठल्याही परिस्थितीत अगदी शांत राहणे तिला जमायचं. त्यामुळे अभ्यासाबरोबरच ॲरोबिक्सच्या क्लासलाही ती नियमित जात होती आणि मग संध्याकाळी मैत्रिणींबरोबर खाली जरावेळ फेरफटका देखील मारायची. मैत्रिणींच्या गप्पा व्हायच्या. त्यामुळे अभ्यासाचे कसले टेन्शन आले तरी ते शेअर केले जायचे आणि या ॲक्टिव्हिटीजमुळे तिला फ्रेश पण वाटायचे. याउलट परिस्थिती मात्र मानसीची झाली होती. कुठे जाणे येणे नाही की काही नाही. मुलगी बारावीला आहे म्हणून तीही कुठे जात नव्हती आणि कुणाला घरी देखील बोलवत नव्हती. काही महिन्यांपूर्वी लावलेल्या योगा क्लास पण तिने ह्या वर्षी बंद केल्या होत्या. तिच्या या असल्या वागण्याने मात्र तन्वीवर दडपण यायचं. त्यामुळे घरातील वातावरण पण स्ट्रेसफुल व्हायचं. रवीला पण मानसीचे हे वागणे जरा अतिच वाटायचे.
यातून आता काहीतरी मार्ग काढायलाच हवा असे तन्वी आणि तिच्या बाबांनाही वाटत होते आणि ते एका अशाच संधीच्या शोधात होते. नुकताच श्रावण महिना सुरू झाला होता. एकापाठोपाठ एक अशी सणांची नुसती रेलचेल होती. मानसी आपले ऑफिस सांभाळून जमेल तसे व्रत वैकल्य करत होती. तशी तिला या सर्वांची मुळातच आवड होती. लहानपणी तिने आपल्या माहेरी आईला हे सर्व करताना पाहिले होते. त्यामुळे साहजिकच तिच्या मनात याबद्दल आस्था होती. गेल्याच वर्षी मानसीच्या भावाचे लग्न झाल्याने यावेळी माहेरी मंगळागौर आणि लागूनच असणाऱ्या गौरी-गणपतीला येण्यासाठी माहेरी सर्वांनी तिला आग्रहाने बोलावणे आले होते. पण ह्यावर्षी तन्वीच्या अभ्यासात व्यत्यय नको म्हणून कुठेही लांब प्रवासाला जायचे नाही असे मानसीने आधीच ठरवले होते. आणि तिचे माहेर परगावी असल्याने लगेच जाऊन येणे शक्य नव्हते. त्यामुळे जरा जड मनानेच तिने आपले जमणार नाही असे आईला कळविले. इकडे त्यांच्या सोसायटीत देखील श्रीगणेशाच्या आगमनाची तयारी सुरू झाली होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध सांस्कृतिक कार्यक्रम करण्याचे नुकत्याच झालेल्या सोसायटी मीटिंगमध्ये ठरवण्यात आले. या सर्व कार्यक्रमात मुलांबरोबरच मोठ्यांचादेखील बरोबरीने सहभाग असायचा. पूर्वी मानसी सर्व कार्यक्रमात अगदी आवडीने भाग घ्यायची. एक दोनदा गणेशोत्सवात कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पण तिने केले होते. पण या काही वर्षात मानसीने या ना त्या कारणाने कशातही भाग घेतला नव्हता. आज ऑफिसहून येताना सोसायटीत तिला तिच्या सर्व सख्या एकत्र बसलेल्या दिसल्या. यंदाच्या कार्यक्रमाविषयी त्यांची चर्चा चालू होती. यावर्षी काहीतरी वेगळे करायचे असा त्यांचा प्लान होता. मानसी दिसताच त्यांनी तिला आवाज दिला. तिची प्रिय मैत्रीण वर्षाने तर मानसीला गळच घातली की तिनेच काहीतरी छान कार्यक्रम सुचवावा, कारण मानसीच्या आयडियाज अगदी युनिक असायच्या. मानसीने मात्र तन्वीचे बारावी असल्याने यावेळी तिला जमेल असे वाटत नाही म्हणून स्पष्ट सांगितले. तरीही काही छान सुचेल तर नक्की कळव आणि जमवण्याचा प्रयत्न कर असे तिला सगळ्यांनी आवर्जून म्हटले. घरी येऊन तिने याबद्दल रवीला सांगितले. रवीसाठी तर ही छानच संधी चालून आली होती. तो तर अशाच एका संधीच्या शोधात होता की जेणेकरून मानसीने उगाच ओढावून घेतलेला मानसिक ताण जरा कमी होईल. रवी अगदी खुशीत येऊन तिला म्हणाला, अरे वा, किती वर्षात तू कसल्या कार्यक्रमात भाग घेतला नाहीस. एरवी तर मला सारखी सांगत असायची की शाळा कॉलेजमध्ये असताना तू वक्तृत्व, नाटक सगळ्यात भाग घ्यायचीस आणि तुला त्या सगळ्यांची किती आवड होती.
ते मैत्रिणींनी एवढे आग्रहाने विचारलेच आहे तर भाग घे नक्की. बघते रे मी त्यात बिझी झाले तर. उगाच तन्वीच्या रुटीनमध्ये खंड पडायचा. असे मानसीने म्हणताच तन्वी लगेच बाहेर येऊन म्हणाली, छे गं आई, मी काय लहान आहे आता की माझे लहानसहान बाबतीत तुझ्याशिवाय अडेल. मला काही डिस्टर्ब होणार नाही. तू खुशाल भाग घे. तन्वीने असे म्हणताच मानसी म्हणाली, बरं आता तुम्ही दोघेही म्हणतायत तर बघते काय करायचे ते. आणि ती नव्या उत्साहाने कामाला लागली. कार्यक्रमासाठी नाटकाची एक छानशी स्क्रिप्ट लिहायची असा विचार तिच्या डोक्यात घोळत होता. कॉलेजमध्ये असताना किती लिखाण करायचो आपण. लग्नानंतर सगळं सुटलं हळूहळू आणि मग जणू विसरच पडला आपल्याला या लिखाणाच्या छंदाचा. चला यानिमित्ताने पुन्हा एकदा लेखनाचा श्रीगणेशा करूया असे ठरवत मानसी रात्रीची कामे आटपून लिहावयास बसली. तिला लिखाणास लागणारी नीरव शांतता केवळ रात्रीच्या वेळीच मिळत असे. त्यामुळे हे काम तिला रात्रीच करायला आवडे. ती हल्ली तिची रोजची कामे जरा लवकर आवरून रात्रीचा एक तास यासाठी शिल्लक ठेवीत होती. या शांत वेळी तिच्या मनाला साद घालणाऱ्या विविध कल्पनांना ती मूर्तरूप देण्याचा प्रयत्न करी. त्यात ती अगदी रमून जात होती. आजवर आयुष्यात तिला मिळालेल्या अनुभवाच्या शिदोरीने तिची लेखणी अजून प्रगल्भ झाली होती. तिने जे हरवले होते असे तिला वाटले ते मुळात तिच्यातच एखाद्या कस्तुरीप्रमाणे दडलेले होते आणि आज कित्येक वर्षांनी परत तिच्या लेखणीतून शब्दांच्या रूपात मोहक सुगंध पानांवर झिरपत होता. कित्येक वर्षांनी ती तिच्या मनाजोगं, तिला खूप आनंद देणारं असं स्वतःसाठी काहीतरी करत होती. आणि त्या निःशब्द शांततेत आजवर जबाबदारीच्या आड तिचं हरवलेलं सुख तिला अचानक गवसलं होतं. तिने सलग एक आठवडा रोज थोडं थोडं करत एका नाटकाची छान स्क्रिप्ट लिहून काढली. संध्याकाळी ऑफिसहून येऊन सगळ्या मैत्रिणींना तिने आपली स्क्रिप्ट वाचून दाखवली. सगळ्यांना मनापासून ते नाटक आवडले. कित्येक वर्षांनी नाटकाचा प्रयोग त्या या वर्षीच्या गणपती उत्सवात करणार होत्या. मानसीच्या प्रयत्नांमुळे हा छान योग जुळून आला होता. सगळ्या मोठ्या जोमाने नाटकाच्या प्रॅक्टिसला लागल्या. सगळ्यांच्या वेळेनुसार रात्री घरची कामे आटोपली की सगळ्या एकत्र येऊन नाटकाची तालीम करत. मानसी तर या वेळेची अगदी आतुरतेने वाट बघायला लागली. नाटकाची तालीम करता करता मैत्रिणींच्या हास्यकल्लोळात ती स्वतःच्या काळज्या, चिंताही विसरून जात. तिचं हे आधीसारखं आनंदी राहणं रवी आणि तन्वीला खूप सुखावत होतं. त्यांच्या पण मनाजोगं झाले होते. आणि मानसीच्या आनंदी राहण्याने घरातील आधीचे तणावपूर्ण वातावरणही आपसूकच निवडले होते. इकडे रोजच्या रियाजामुळे त्यांचे नाटकही मस्त बसले होते आणि त्यामुळेच गणेशोत्सवात त्यांनी नाटकाचे अप्रतिम सादरीकरण केले. या नाटकाच्या यशाचे सारे श्रेय मैत्रिणींनी मानसीला दिले तेव्हा मात्र तिने उलट मैत्रिणींनीच तिला पुन्हा लिखाणासाठी प्रेरणा देऊन तिचा हरवलेला छंद परत मिळवून दिल्याबद्दल त्या सर्वांचे मनापासून आभार मानले. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.